नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला झटपट बनणारी व तेवढीच टेस्टी अशी गावरान गावरान गवारीची भाजी कशी करायची, तेही झटपट व टेस्टी कशी करायची हेही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये मी ते दीड चमचा तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ तेलामध्ये टाकलं म्हणजे छान अशी चव येते. त्यानंतर एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये थोडीशी हळद टाकून आपण आधी गवार थोडीशी शिजवून घेणार आहे. हे ही प्रोसेस केल्यामुळे आपल्या गवारीच्या भाजीला चव खूप छान येते व गवार ही कवळी असेल तर एकदम चविष्ट अशी होते. थोडीशी निबर असेल तर थोडीशी जास्त फ्राय करून घ्या. तर हे इथे मी मिक्स करून पाच ते दहा मिनटांमध्ये त्याला वाफ येण्यासाठी ठेवणार आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून छान अशी आता आपल्याला ही दहा ते पंधरा मिनटं वाफ येण्यासाठी झाकण ठेवून द्यायचे आहे. त्यामध्ये थोडासा कढीपत्ताही टाकून घेतलेला आहे व वाफ देण्यासाठी मी ठेवलेले आहे. तर पाच दहा मिनटानंतर अशा प्रकारे छान अशी त्याला वाफ देऊन झालेली आहे. ही प्रोसेस केली म्हणजे आपल्या गवारीच्या भाजीला चव खूप छान येते. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे मधोमध जागा करून त्यामध्ये एक चमचा जिरे, कांदा लसूण मसाला व त्यानंतरने एक चमचा गरम मसाला व एक चमचा धनेपूड टाकून व एक थोडीशी कसुरी मेथी व दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं. तर या पद्धतीने तुम्ही गवारीची भाजी करून पहा, खूप छान अशी चव लागते. पाणीही अगदी कमी वापरायचं. तर त्यामध्ये छान अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून मिक्स करून घेणार आहे व मिक्स केल्यानंतर पहा कशा प्रकारे दिसत आहे. त्यानंतर त्यावरती फक्त एक पाण्याचा शिंतोडा द्यायचा व कमी गॅसवरती छान अशी शिजवून द्यायची. तर तयार झाली आपली चमचमीत व तेवढी टेस्टी अशी गवारीची भाजी. तर खाण्यासाठी खूप छान अशी लागते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, खूप छान अशी तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग भेटूया छान अशा एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.